बघ त्या पाटलाचं काय चालू आहे, त्यांचं वेगळंच चालू आहे तिकडं. हो. त्याला तर काय फुटबॉल पट्टूच बनायचं काय काय कळनाच मला तर काय. ते पाटील बंद करा जरा, खेळायचं बंद करा थोडं. चुप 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 चुप. उचलला बघ, गेला बघ. ते बघ. माझ्याकडे आणू नको बाबा. दमतच कसं नाही काय माहीत गडे, खरंच ना. थकायचं नाही, दमायचं नाही, काय नाही, सारखं काय नाही, उलाढाल चालूच असते यांची. तो काय काय ते बघ. बाबड्या हात जोडू का तुला? तो निघाला. अरे अजिबातच थकतच नाही, नुसत्या कुटाने पडलेला असते. तो त्याचं तिकडं काय चाललंय, ह्याचं काय चाललंय, तो त्याचं वेगळंच चाललंय हा तिकडं. काय चाललंय त्याचं तिकडं? ते बघ बघ, बंदच नाही. खेळ मात्र बंद करायचा नाही ठरवलं यांनी घरात. आला बघ, माझ्याकडे येऊच नको तू, तिकडंच उड्या मार, काय तुला मारायच्या तेवढ्या. तो का डायरेक्ट किचनमध्ये गेल ते बघ. ओके, आणि ते तर त्याचं काय चाललंय ते बघ. ते एकटंच खेळतोय, एकटंच. अवघड खेळ आहे पोरांचे यार.
शंभू इकडे रे बाळा, तू इकडे इकडे जरा,
हो.
इकडे घे, इकडे घे त्याला, इकडे बाळा शंभू.
हात घातलाय आता काय घेऊ?
आता इकडे येऊन तो काय मारण काय दुसरं बघ, ते नुसते फिसकली की पडलं खाली. काय गरज आहे का? राहू दे तो तो त्याचं काय चाललंय? काय केलं रे इकडं?
गोडा भरला.
कशात पातेल्यात?
नाही नाही, विसरली.
काय रे काय करू याचं?
तो काढला बी बार एवढा तिंबून तिंबून काढला.
इकडे फेक.
दाखवा त्यांना.
नाही तुला आता तिकडे गार्डन मध्ये फेकणार आहे मी डायरेक्ट. हो तिकडे खेळ, काय खेळायचं ते. तो चार वेळात पळत घेऊन येतं इकडे कशाला?
तोंडात आणते ते.
हा तिकडे खेळायचं दिलं टाकून तिकडे आणतंय. अरे जरा गप बस बाबड्या. तू केंद्रेवानी कस करतोय? तो गोंडा तिकडे टाकला आणि बघाय तिकडे गेलाय. करामती येत मांजर नाही का तू करत? हा ना, मांजराचे एक सुद्धा गुण दिसत नाही त्याच्यात. फक्त शिफ्टी आहे म्हणून तुला मांजर म्हणायचे. तो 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 इकडे गोंडा पडलाय आणि तो तिकडे तिकडे बघतोय. लक्षात राहत नाही का वयानुसार?
काय वाटलं
लगेच आईला राग आला बघ, राग आला आईला. बाबड्या
तशी म्हणलं मी टळून झाले टळून.
आईला राग आला लगेच, वयानुसार लक्षात राहत नाही म्हणलं की.
बाबड्या बाबा नक्की कुणाला म्हणला?
बाबड्या मी तुलाच म्हणलं बरं का, पण काय आता होय हो, अंगा ओढून घ्यायचं म्हणल्यावर घेतात लोक.
हा, मग बाबा तर जास्त विसरबळा झाला पाहिजे.
बाबड्या ते बघ ते गेलं, ते गेलं आता, ते बघ ते बघ.
शंभू, आपण आवाज दिला ना फक्त कान असे करणार,
बाकी काय हलून चाललंय.
ऐकून ना ऐकल्यासारखं करते. एवढे हुशार पोरं आहे ते. तेव्हा शंभू इकडे ये तू जरा. ते तरी ऐकतंय, हे तर काहीच ऐकत नाही, हे तर फक्त आईच ऐकते. बरोबर त्याला लगेच येते बघ ते.
बाबड्या,
बघ बघ कान
ए बाबड्या, कुठे रे?
बघ इथंच आहे.
कुठे आहेस?
बसते तू बघ बघ कसं मान करून बघते बाजू. दे रे आवाज दे रे.
ए बाबड्या,
जा, आई बोलवती पाटील तुमची,
बबी,
जा पळा. नाही त्या गोष्टीमध्ये डोकं चालतंय तुझं लाडका.
काय झालं बाबा? नुची जाणी का?
होय रुसतंय.
हायच तसं बाबा, नुची कोण बाय.
जपळ जा तुझ्या आईकडे जपळ निघ. बाब्या त्याला माहिती चपात्या करते कुठं काय गेली नाही काय नाही, त्याच्यामुळे ते निवांत बसले. जा मदत करू लागायचा, पीठ मळू लागायचा पीठ.
बबी.